रामकृष्ण हरी. श्रीमद् भगवद् गीतेतील पुढील श्लोक क्रमांक 42, अर्जुनाचा संवाद भगवान कृष्ण परमात्म्याशी. आणि अर्जुन बोलू लागला, हरि संकरो नरकायेव कुलघ्नानां कुलस्य च पतंती पितरो हेषां लुप्तपिंडोदक क्रियाः. भगवंताला अर्जुन बोलू लागला, देवा अरे वर्णसंकर जर कुळामध्ये झाला तर वर्णसंकरामुळं कुलघातक, वर्णसंकर आणि कुलघातक स्त्रिया या दोघांमुळेही नरकाचीच प्राप्ती होते ना. मग नरकाची प्राप्ती जर झाली तर केवळ आपल्याला जन्मात जे जगतायत त्यांना तर तो दोष लागतोच लागतो, त्या पापाचं फळ भोगावं लागतंच लागतं. एवढंच नव्हे तर त्याच्यामुळे श्राद्ध तर्पणादी क्रिया लुप्त होऊन कुलघातक स्त्रियांचं किंवा कुलघातकी स्त्रिया ज्या असतात त्या दुष्टांचे पितर सुद्धा नरकामध्ये जाऊन पडतात. म्हणजे आपण तर नरकात जाऊच जाऊ, पण आपले जे पूर्वज अगोदर जाऊन स्वर्गामध्ये बसलेले आहेत त्यांना सुद्धा नरकात खेचण्याचं काम माझ्याकडून होणार आहे जर मी या कुलाचा वध केला तर. एवढी मोठी द्विधा मनस्थिती अर्जुनाची निर्माण झालेली आहे. आणि ते सांगत असताना तो बोलू लागला, माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतायत. अरे मग कया मग कुळातया अशेखा आणि कुळ घातका येर येरा नरका जानी आधे. आणि मग देवा अरे एवढं जर झालं तर कुळाचा नाश केल्यामुळं सबंध कुळाला नरकामध्ये लोटण्याचं काम माझ्याकडून होणार. मी नरकात गेलो मला काय तेवढं दुःख होणार नाही, पण मी एकटा कुठं जातोय? ह्या कुलक्षयाचं पातक एवढं मोठं आहे की माझ्या सर्व पिढ्यांना नरकात जाऊन बसावं लागणार आहे. हे माझ्याकडून हे अधर्म कृत्य घडलं असतं आणि मला एकट्याला जर त्याचा भोग भोगायची वेळ आली असती तर एखाद्या वेळी मी ते मान्य सुद्धा केलं असतं, पण जर कुळाचा नाश केला तर सबंध कुळाला पितरांपर्यंत सुद्धा त्यांना नरकात पचावं लागेल, नरकात पडावं लागेल. आणि एवढं मोठं पाप माझ्याकडून का करून घेऊ? जसं म्हणजे मी कर्म करावं आणि त्याचा भोग माझ्या पितरांपर्यंत सर्वांना भोगावा लागायचा. सुंदर वर्णन महाराज, ज्ञानोबारायांचं फार सूक्ष्म निरीक्षण आहे. ज्ञानोबाराय दृष्टांत देताना किती गोड दृष्टांत देतात पहा. काय बोलतात? हरे जैसा नखाग्री व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे, तेवी अब्रह्मकुळ अवघे आपलवीजे.
एखाद्या जागेवरून जात असताना किंवा एखाद्या अरण्यामध्ये आपण सहज निवांत बसलेला असताना हळूच कुठला तरी मोठा एखादा विषारी साप यावा आणि त्या सापानं आपल्या पायाच्या बोटाला चावा घ्यावा, पायाच्या बोटाला, अंगठ्याला म्हणा किंवा रंगलेला म्हणा, पायाच्या कुठल्याही बोटाला त्याने चावा घ्यावा. चावा घेतल्यानंतर त्याचं विष सबंध शरीरामध्ये पसरत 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 पूर्ण डोक्याच्या केसापर्यंत त्याचं विष पसरलं जातं. फक्त बोटाला चावा घेतला म्हणून बोटापुरतंच विष मर्यादित राहतं का? नाही राहत. सबंध शरीरामध्ये ते विष पसरतं. तसं माझ्या एकट्याकडून हे पापाचं काम जर घडलं, हे पापकृत्य जर माझ्याकडून घडलं तर ते फक्त मलाच बाधित करणार नाही, तर सबंध माझ्या कुळाला नव्हे नव्हे तर स्वर्गामध्ये ठिकाणी असणाऱ्या माझ्या पितरांना सुद्धा बाधित करणार आहे. आणि असं पापाचं आचरण मला करू नये, माझ्याकडून होऊ नये, अशीच माझी मनस्वी इच्छा आहे देवा. मला याच्यापेक्षा वेगळं काही लागत नाही. मला इच्छाच नाही या लोकांना मारण्याची, कुळाचा घात करण्याची, आपल्या स्वतःच्या कुळाचा घात करून स्वर्ग सुख भोगण्याची, राज्य सुख भोगण्याची माझी कसलीही इच्छा नाही. या भावनेनं कृष्ण परमात्म्याशी तो असणारा अर्जुन बोलू लागलेला आहे. रामकृष्ण.